मुळशी आणि मावळमधील 10 गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या कासारसाई धरण पाणलोट क्षेत्रात 52% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. सध्या उष्णतेच्या झळा बसू लागल्या, त्यामुळे धरणातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. सध्या धरणातील पाणीसाठा हा जुलै महिन्यापर्यंत पुरेल असा अंदाज कासारसाई पाटबंधारे खात्याने काढला आहे. तरी वेळेत पाऊस पडला नाही तर नागरिकांना पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे.
आपल्या कासारसाई धरणात 52% पाणीसाठा शिल्लक आहे आणि तो आपल्याला साधारण 30 जून ते 15 जुलैपर्यंत राहू शकतो. पण मी नागरिकांना हेच आवाहन करू इच्छितो की पाणी आपण जपून वापरा. जे पाण्याची नासाडी आपण करता जे विविध मार्गाने, ती आपण करू नये, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त काळ पाणी वापरता येईल. कासारसाई धरणाचं पाणी आपण 10 गावांना शेतीसाठी, शेतीच्या सिंचनासाठी आणि दोन गावांना आपण बाकी गाव आपण पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग करतात. मी अमर जायगुडे, शाखा अभियंता, कासारसाई पाटबंधारे शाखा.